मंचरमध्ये समर्थ भारत या वृत्तपत्राच्या संपादिका स्नेहा बारवे यांच्यावर हल्ला झाला अशी आपल्याला माहिती समजली आहे. मंचर ते भीमाशंकर रस्त्यावरती असणाऱ्या भाजी मंडई या ठिकाणी त्यांच्यावरती हल्ला झाला असं समजत आहे. त्या ठिकाणी नक्की काय घडलं यावर त्या ठिकाणी असणाऱ्या प्रत्यक्षदर्शीशी आपण बोलणार आहोत. अ, ताई नमस्कार. अ, काय झालं होतं नक्की? तर तुम्ही तिथे कशाला गेले होते?
म्हणजे तिथं आमची वहिवाटीची जागा आहे पहिली, मग तिथं अतिक्रमण चाललं होतं म्हणून ते पांडुरंग मोडे अतिक्रमण करत होते, म्हणून आम्ही तिथं हे करायला गेलो होतो.
हां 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 कोण करत होते ते ते?
आम्ही पत्रकार त्यांना बोलावलं होतं ना, मग इथं अतिक्रमण चाललंय असं त्यांना सांगायला गेलो होतो आणि सगळी बोलत होती अशी व्यवस्थित.
हां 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 हां
त्या बी आपल्या शूटिंग चालली होती त्यांची, त्या हे करीत होत्या.
बरोबर.
बाकीचं काय नाही, तो आला मागून त्यांनी अं, ऐकलं तर ऐकलं, ते काही वा- वा- वाईट नाही बोलले.
आता त्या जे पत्रकार त्या ठिकाणी गेले तर पत्रकार त्या ठिकाणी काय काम करत होते?
ते काय नाही, शूटिंग चालली होती त्यांची, इकडून तिकडून वाड्याकडून इकडून तिकडून, तिथं जिथं अतिक्रमण झाले तिथं शूटिंग चालली होती.
हां, त्याच्यानंतर पुढं काय झालं?
पुढं काहीच नाही, म्हणजे तेच चालू होतं, शूटिंगच चालली होती.
हां हां म्हणजे ह्या ज्या स्नेहा बारवे आहेत त्या ठिकाणी त्या गेल्या तर त्या ज्यावेळेस आल्या तेव्हा स्नेहा बारवे एकट्याच होत्या का?
बाकी का हा हो, अं, आम्ही होतो ना सगळी, अं, आम्ही आमची स- घरची होती सगळी, ही जाऊबाई होती, ननंद होती, आमचे धीर होते, आमचे नंदाबाई होते, अजून सात आठ माणसं होती अशी आम्ही.
हां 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 म्हणजे तुमच्यासोबत ते तिथं होत्या.
स- हो, ते आमच्या
त्या तिथं गेल्यानंतर काय काम करत होत्या?
ते शूटिंगच चालली होती, त्यांनी काही नाही केलं. त्यांचं ते अं, याचं शेडचं काम चाललंय, तर आम्ही तिथं फक्त त्या माणसाला म्हणलो तुम्ही काम, आम्ही बोललो, त्या नाही काहीच बोलल्या, त्या अं, बारवे काही बोलल्याच नाही.
हां
आम्हीच म्हटलो कधी तर अतिक्रमणची जागा आहे, ही वहिवाटी जागा आहे, तुम्ही तिथं वड्यात अतिक्रमण करू नका, भवितव्यात आम्हालाही त्याचा त्रास होईल.
हां
उद्या वड्याला पाणी जास्त आलं, दाबलं बिबलं, तुम्ही अतिक्रमण केलं तर आम्हालाही पुढं शेतीला त्रास होईल.
बरोबर. मग त्याच्यानंतर पुढं काय झालं मग?
पुढं म्हणजे मग ते आला मागून तो पांडू मोरडे, पांडुरंग मोरडे आला, त्यांनी त्याच्या द- चाळक्यात अं, काट्या टाकल्या, दोन तीन काट्या टाकल्या, त्या खाली पडल्या, अशा बेशुद्ध झाल्या पार.
हां हां नाही नाही अं, दादा तुम्ही म्हणता. हां, नक्की. आता त्या ठिकाणी ते शूटिंग करत होते, त्याच्यानंतर काय झालं नक्की?
शूटिंग केलं त्यांनी, काट्या टाकल्या ना तिच्या मागून येऊन तिथं तो शेडपाशी त्याचं काम काम चालू होतं ना, तिथंच तो उभा होता, तो तिथंच उभा होता.
हां
त्यांनी ऐकलं, ते आपल्या चालू होतं त्यांचं सांग त्या पत्रकारबाईंचं काही अं, याची जागा आहे अतिक्रमणाची, वड आहे तिथं, याची ही, म्हणजे ग्रामपंचायतीची जागा आली, याचं त्याचं इथं अतिक्रमण चाललंय, तुम्ही त्याचा काहीतरी हे करा ना सरकार.
हां असं त्या त्या ठिकाणी ते रिपोर्टिंग करत होत्या.
हा, रिपोर्टिंग करीत होत्या हो.
हां हां
आणि मग तो आला मागून, त्याला काय माहिती काय वाटलं का आपल्या याच्यात बातमी द्यायची का काय, म्हणून तो आला, त्याने तर तिच्या टाक्या दोन चार काट्या टाकल्या, ती बाई पर बेशुद्ध झाली डोक्यात आणि प- अशी मागूनच टाकल्या, मागून येऊन टाळक्यात आणि इथं पाठीवर दोन तीन काट्या टाकल्या तिच्या, ती पर अशी खालीच पडली.
म्हणजे डोक्यामध्ये. हां हां हां
खाली पडल्यावर त्यांनी त्याच्या अंगावर दोन चार काट्या टाकल्या परत, खाली अशी पडली बाई ती, तिच्या परतही त्यांनी दोन चार काट्या टाकल्या, तरी आम्ही त्या सोडवायला त्याला गेलो मध्ये, आम्ही बाजूला केला आम्ही त्या- त्याला.
बर. हां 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 त्याच्यानंतर पुढं काय आलं?
हं? पुढे मग ॲम्ब्युलन्स आली आणि आणलं त्यांना इकडे दवाखान्यात लगेच. आणि त्याच्यात परत मग आम्हाला मारलं त्यांनी, तिकून त्यांनी पोरं भैरं बोलावली.
दवाखान्यामध्ये आणलं.
मग आता ही आमची माणसं आहेत ना, आमची पोरं, आम्ही त्याला सोडवायला गेलो त्या बाईला, ते तिला त्या बाईला तो तो काट्याच टाकीत होता सारखा, तो तिला हलूनच देईना, मग तो काट्या टाकीत होता.
हां हां
मग आम्ही हो मारत होता, मारत होता.
म्हणजे ह्या ज्या स्नेहा बारवे आहेत यांना तो मारत होता, म्हणजे जमिनीवर बेशुद्ध पडले तरी मारत होता.
मग आम्ही सोडवायला गेलो ना, मग आम्ही आता आम आम्ही बोलावले म्हणले आम्ही त्याला सोडवायला जाणार काय, त्यांना आम्ही सोडवायला गेलो.
बरोबर.
मग त्याला बाजूला केलं इकडं तिकडं, मग त्याची दोन मुलं आली, त्यांनी आमच्या घरच्यांना सात आठ दहा होती, म्हणजे दोन मुलं त्याची बाकीची जोडीदार कोणी आणखी सगळी गोळा केली आणि आमच्या घरच्यांना सगळ्यांना हा- मारलं. कोणाला नाकातून रक्त येतपर्यंत मारलं, आम्हाला कॅरेटांनी आणलं, कोणाला कानांना मार लागलाय, अं, कोणच्या बांगड्या फोडल्या, कोणाला मुक्क मार दिलं.
ही माझी आई, त्यांची पन्नास पंचवीस पंधरा माणसं
हं? हं? पंचवीस तीस माणसं त्याची आणली ना. आता आम्ही होतो एवढीच होतो आम्ही, आता हाय तेवढीच माणसं होतो.
का मारला असेल काय?
सांगा ना.
का मार
ती खरं बोलत होती ना, ती खरं बोलत होती म्हणून तिला मारलं.
हा, काय बोलतो तिथे, काय करत होतो
प्रशासन लक्ष देत नाही, ग्रामपंचायत लक्ष देत नाही, स- निगुटवाडी सरपंच लक्ष देत नाही.
इथं अतिक्रमण चालू.
इथं अतिक्रमण चाललंय तर.
असं कुणाशी बोलतो? कॅमेऱ्यासमोर बोल,
हा, कॅमेऱ्यासमोर त्या बोलत होत्या.
हो, कॅमेऱ्यासमोर.
म्हणजे रिपोर्टिंग करतो होता
हा,
हो, रिपोर्टिंग करीत होते.
कॅमेऱ्यासमोर. हां, आणि ते कोण ऐकत होतं?
हे आम्ही सगळे ऐकत होतो. हे
तो पांडुरंग मोठ्या पण होता ना, तो तो पण होता तिथं समोरच होता ना तिथं शे त्याचं शेयाचं काम चाललंय.
हां हां ते पण ऐकत होतं. हां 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 ते ऐकत होते.
हो
मग त्याच्या जे ऐकत होते त्याच्या रागातून त्यांनी केलं असं म्हणतात.
हो, त्याच्या रागातून त्याच्या रागातूनच त्यांनी त्याला माझ्या त्याला वाटलं माझ्या विरोधात बातमी देतात आणि आता हे मला येणार आणि हे होणार, म्हणून त्याने आला, त्याने काट्याच टाकल्या तिला चस.
हां, आता तिथं चुकीचं काय चाललंय तिथं?
चुकीचं माही अतिक्रमण चाललंय तिथं.
तुम्ही जाऊन बघा, तुम्ही जाऊन बघा स्वतः तिथं काय चाललंय चुकीचं काय नाही.
काय चाललंय
हं? वड्यामध्ये त्यांनी पूर्ण अतिक्रमण चालवलेलं आहे.
ओढ्यामध्ये अतिक्रमण?
हा.
तर ठीक आहे, याच्या यासोबतच आहे अजूनही आपल्यासोबत या, या सगळ्या हाणामारीमध्ये जखमी झालेले काही व्यक्ती आहेत. अं, तुमचं नाव काय?
सुधाकर काळे, हा रिटायर पोलीस आणि इन्स्पेक्टर.
सुधाकर काळे. हां
बघा उद्या सगळा कसा खेळ खेळे बघा दोन दिवसात बघा.
हां हां काय झालं नक्की भाऊ, काय
त्यांना
उभे होते
कशासाठी तुम्ही ते गेलते?
मी तिथं उभा होतो नुसता, त्याने ते कॅरेट घेतलं त्या मुलाने, ते त्याच्या मुलाने धाड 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 मारले इथं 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 मारले बघा.
हम्म. हम्म. पण तुम्हाला मारायचं कारण काय त्याच्यामध्ये?
काय त्याने साजरा होता दुसरं दुसरं काय काय नाही, मी काय बोललं तर
अहो, यांचा तर छोटं बाळ होतं.
बाळ होते छोट,
माझ्या मुलगा होता माझा नातू.
हां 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 म्हणजे तुम्हालाही मारलं.
हां चालले काय मग हे काय आता काय बघ चला इथं बघ.
तुम्हाला मारायचं कारण काय? असं कोणी कसं कोणाला मारील?
अहो तिथंच अहो साहेब हे सगळे बंड बंडखोर लोक, हे सगळे दंडखोर लोक.
म्हणजे असंच मारलं तुम्हाला का?
मग काय मी तिथं बाजूला उभा होतो, दुसरं काय नाही.
तिथं उभे होते ना.
साईडला उभे होते म्हणून.
हा
तुम त्या ठिकाणी तुमची जमीन आहे का?
हो, तिथं बाजूला रोडला उभे होते ते.
जमीन माझ्या यांच्या माम्याची आहे.
पण आता त्यांची त्यांची मंडळी यांची यांची म्हणजे आमच्या नंद नंदाचा नवरा आहेत म्हणल्यावर मग ते येणारच ना. त्या ते आले मग त्यांच्या बरोबर ते आले.
बरोबर. हे अजूनही काय आपल्या सोबत व्यक्ती आहेत, अं, त्यांना याच्यामध्ये लागले. तुम्हाला लागलंय का? जखम झाली का तुम्हाला?
ऐकायला कमी येते जरा मोठ्याने.
काय जखम झाली काय सगळ्या याच्यामध्ये?
ते नाक रक्त इथं नाकात नाक नाक पुढे फोडले त्यांनी, नाकावर फटके मारून.
हम्म.
हे बघा रुमाल वगैरे, नाकातून रक्त चाललं होतं.
तुम्हाला मारायचं कारण काय?
मला मग आम्ही तिथं उभं होतो, त्यांनी आले लगेच धरलं आम्हाला. आम्ही या महिलेकरता पड प त्याला हे केलं, बाजूला केलं.
हम्म.
महिलेच्या डोक्यात काठी टाकली त्यांनी, मोठी ड बांबू.
म्हणजे हे जे पत्रकार आले होते यांना तो मारत होता आणि त्या महिलेला वाचवायसाठी तुम्ही मध्ये पडले का?
हां, हो हो, आम्ही मध्ये पडलो,
हां, आणि तुम्हालाही मारहाण झाली त्याच्यामध्ये.
त्यांनी आम्हालाही मारलं.
बरोबर.
हो.
ती बरंच पंधरा पंधरा वीस माणसं होती. पंधरा पंधरा वीस माणसं शंभर टक्के सांगतो मी.
किती माणसं होती सगळे? आणि ही स ही पंधरा वीस माणसं जी होती ती एका महिलेला मारत होती का?
हां मग ते महिला सगळ्यांना जे जे कोणाला मिळेल ते काय मारले, खेराड मारले बघा, मारले धडा धडा धडा. हे बघा हे बघा हे बघा सर, काय चाललंय.
बापरे. आता तुम्ही त्या ठिकाणी गेले होते, त्या ठिकाणी तुमची शेती होती का?
हा,
तुमची शेती का?
शेती त्यांचीच आहे, त्यांची शेती ती.
शेती आमची तिथं.
शेती आहे.
हो,
आणि तुम्ही त्या ठिकाणी कशासाठी गेले होते? त्यांना थांबवायला गेले होते का पाहायला गेले होते तिथं?
तर आम्ही ते दाखवायला गेलो काही अतिक्रमण केले म्हणून आमच्या जागेमध्ये, म्हणून त्यांना बोलवलं.
हां हां हां
पण ते तिकडे पायाला सगळे पाणी करून उभ्या होत्या मॅडम, आणि त्यांनी मागून त्यांच्यावर बांबू टाकला डोक्यात.
हम्म. तुमचं नाव काय?
विजेंद्र भिकाजी थोरात.
नक्की अशा पद्धतीने जो काय हल्ला आहे झालेला आहे असं ह्या सर्व मंडळींचं म्हणणं आहे. अशा पद्धतीने हा हल्ला झाला आहे असं ह्या सर्वांचं म्हणणं आहे. आता आपल्यासोबत ज्या समर्थ भारतच्या संपादिका स्नेहा बारवे नाहीत, त्यांना गंभीर लागलेला आहे, बेशुद्ध आहेत असं या ठिकाणी एकंदर दिसतंय. मात्र यानंतरही या विरुद्ध पार्टीला जर त्यांची बाजू मांडायची असेल तर आपण आज समाज माध्यमांसमोर नक्की त्यांची बाजू मांडू.
आमचं प्रशासनाकडे मागणं आहे का काहीतरी याला आळा घातला पाहिजे. ही म- आ- धमक्या देतात, मा मर्डर करू काय करू, मला प्रशासनाने काहीतरी कारवाई केली पाहिजे ना. हा, कारवाई केली पाहिजे का नाही? आज एवढ्या माणसात एवढी गुंडाळ लोक येऊन एवढ्याला मारित्यात म्हणल्यावर, हा दहा पंधरा वीस जण होतं आणि शिवाय मर्डर करू, खून करू, तू कसं जातो येतो ते बघतो, अशी धमकावणी देतात, मारून टाकू म्हणतात सरळ.
अहो, ही थोडक्यात ही दंगलच झालेली आहे, दंगल. आता माझ्या मुलाला सांगतात संस्थेला, तू तू तुला तू एक दोन दिवसात वर पाठवतो.
हम्म हा हा वर पाठवतो म्हणतात, धमकावणी देतात ही. आणि मारून मा ब- दा- बाया माणसं बघती नाही काय नाही, बाया माणसं हल्ला करीत मला मागून येऊन द- काठ्याने हानी त्यात. हा, शासनाका मागणी यांना जर काहीतरी कारवाई करा ना तुम्ही, ही अशी आहे ती गुंडाळ याची.
शासनाकडे काय मागणी तुमची?
आणि शिवाय जो- आमची वहिवाट असून आमच्या जागेतच अतिक्रमण करतोय आणि आम्हालाच मारितोय. हा
यांच्यावर साहेब खरं सांगतो, दंगलचा एफ I R झाला पाहिजे.
हा
दंगल का?
हा दंगल काही प- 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 पंधरा ते वीस माणसं होती त्यांची.
काय कारण काय त्याचं?
हा, बाया माणसांना मारितोय, सगळ्यांना मारितोय तो.
विचार करा तुम्ही, पाच किंवा पाचपेक्षा जास्त माणसांना दंगल.
हा,
हम्म,
मी पोलीस खात्याचा माणूस आहे.
हम्म. म्हणजे शासनाने कारवाई त्यांच्यावर करावी.
करायला नाही यांना, जवळ जा- जा- ठेवायचं नाही, सोडायचं नाही यांना.
केलीच पाहिजे. आज दिवसा डावळ्या मारून टाकेल ना, धमकावणी देतो एवढ्या माणसासमोर म्हणाव, मारून टाकते ना आम्हाला.
हां,
हा, मारून टाकू म्हणतात खुशाल, दिवसा डावळ्या जाता येता मारून टाकीन म्हणतो. बघा दोन दिवसात मारितो का नाही, मर्डर करून टाकीतो एका एकाची. हा, नाका तोंडातून रक्त, नाका तोंडावर काठ्या मारित्यात, बायांना मारित्यात. बाया काय खात्यात म्हणतो, बघतो बघतो तुमच्या का बघतो, काठ्या घालितोय बायांच्या टाळक्यांनी म्हणल्यावर. हे बघा इथं टिंगुळ आले, इथं काठी टाकली तर
तुमच्या तुमच्या ते जो हल्ला झाला तो पत्रकार स्नेहा बारवे यांच्यावर हल्ला झाला, तर काय सांग, कशा पद्धतीने मारत होते त्यांना?
कशा पद्धतीने मग एखाद्या
अहो ती बाई ती सगळं सांग बोलत होती ना, तर त्या माणसं
हं?
थांबा तुम्ही तुम्ही
ते आपल्या रिपोर्टिंग करीत होत्या, कारण हा मागून आला आणि तिच्या डोक्यात काठी टाकली, भला मोठा रोड होता तो टाकला, ती खाली बेशुद्ध पडली, तिच्यावर चार पाच परत वरून टाकल्या. आम्ही सोडितोय तरी सोडीना, मागून ती क- गुंडाट पोर आली वीस पंचवीस, त्यांनी सगळ्यांसहित मारलं. बाया माणूस बघा ना काय नाही, यांच्या काय यांच्या कानातून रक्त, नाकातून रक्त, सगळ्यांना मारलं. हा, आणि मग हे काय, ही कोणती पद्धत आहे?
जरा आम सामान्य सामान्याला न्याय आहे का नाही तिथं? काही अशीच गुंडाड आहे तिथं. मारून टाकाय धमक्या देतात, मर्डर करून टाकतो, दोन दिवसात मारून टाकतो का नाही बघा. मला वर पाठवतो, बघतो तुमच्या का बायांसहित मारितो म्हणतोय.
आपल्या उद्या जीवाला धोका, आम्ही
आमच्या कुटुंबाला काय आहे का नाही धोका आहे का नाही आमच्याला?
तर आम्ही सर्वसामान्य माणसं.
हा, आम्हाला फक्त आम्हाला आमचं न्याय पाहिजे एवढंच प्रश्न मागणे आमचं.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये.